नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संपूर्ण जगाचं लक्ष असलेल्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची महत्त्वपूर्ण निवडणूक होणार आज. हिलरी क्लिंटन या ट्रम्प यांच्यापेक्षा चार टक्क्यांनी आघाडीवर असल्याचा वॉशिंग्टन पोस्टचा दावा. भारत ब्रिटन दरम्यान बौद्धिक संपदा, व्यापार, सुविधा, सायबर गुन्हेगारी आणि इतर काही महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. दिवाळखोर उद्योगपती विजय मल्ल्या तसंच आयपीएलचे माजी आयुक्त ललित मोदी यांच्या प्रत्यार्पणाची भारतानं केली ब्रिटनकडे मागणी. जीवनमूल्यांचा झपाट्यानं होत असलेला ऱ्हास ही अत्यंत चिंताजनक बाब असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. संरक्षण मंत्रालयाच्या साधनसामुग्री खरेदीबाबत संबंधित मंत्रालयाकडून नवीन धोरणाची आखणी, संशयास्पद व्यवहार करणाऱ्या कंपन्या जाणार काळ्या यादीत. नियंत्रण रेषेवर पाकिस्तान करत असलेल्या कुरापतींमुळे काश्मीरमधल्या चारशे शाळा बंद. एनडीटीव्ही हिंदी वृत्तवाहिनीवर घातलेल्या एक दिवसाच्या प्रक्षेपण बंदीला केंद्राची स्थगिती. शहीद राजेंद्र तुपारे यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात कारवे इथं अंत्यसंस्कार. तुपारेंच्या कुटुंबियांना राज्य शासनाकडून पंधरा लाखांची आर्थिक मदत जाहीर. आणि राज्याच्या अनेक भागात थंडीची चाहूल, नाशिकचं तापमान दहा अंश सेल्सिअसपर्यंत घसरलं. आणि आता सविस्तर वृत्त. संपूर्ण जगाचं लक्ष असलेल्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची महत्त्वपूर्ण निवडणूक आज होणार आहे. सुमारे बारा कोटी अमेरिकी मतदार जगातल्या सर्वात बलाढ्य नेत्याच्या निवडीसाठी मतदानाचा हक्क बजावतील. डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार हिलरी क्लिंटन आणि रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्यात राष्ट्राध्यक्षपदासाठी चुरस आहे. वॉशिंग्टन पोस्टनं काल जारी केलेल्या सर्वेक्षणानुसार क्लिंटन या ट्रम्प यांच्यापेक्षा चार टक्क्यांनी आघाडीवर आहेत. कालच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंत क्लिंटन आणि ट्रम्प या दोघांनीही सभा घेतल्या. मतदानासाठी उत्सुक नसलेल्या मतदारांना मतदानाकरता प्रोत्साहित करणं हे क्लिंटन यांच्यासमोरचं आव्हान मानलं जात आहे. भारत आणि ब्रिटन यांच्या भागीदारीत मेक इन इंडिया अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावेल आणि दोन्ही देशांमधल्या संबंधांना एक वेगळा आयाम लाभेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे.
नवी दिल्लीत झालेल्या भारत ब्रिटन तंत्रज्ञान शिखर परिषदेत ते बोलत होते. ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. भारत आणि ब्रिटन यांनी परस्परातला व्यापार वाढवण्याकरता संयुक्त कृती समूह स्थापन करण्याचा निर्णय घेतला असून व्यापाराबरोबरच सेवा सुविधा आणि कुशल व्यावसायिकांच्या क्षेत्रातही धोरणात्मक देवाणघेवाण करण्याचं ठरवलं आहे. या परिषदेनंतर दोन्ही देशांच्या पंतप्रधानांनी संयुक्त निवेदन जारी केलं. बौद्धिक संपदा हक्क, व्यापार सुगमपणे करण्याच्या सुविधा, दहशतवादाचा सामना, सायबर गुन्हेगारी या आणि इतर काही क्षेत्रांमध्ये दोन्ही देशांनी सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या केल्या. ब्रिटननं आमच्या देशात उत्पादन, तंत्रज्ञान, संरक्षण या आणि इतर क्षेत्रांमध्ये अधिकाधिक गुंतवणूक करावी असं आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे. भारत आणि ब्रिटन समोर पर्यावरणाबरोबरच इतरही काही समान आव्हानं आहेत. मात्र विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या तसंच परस्परातल्या सौहार्दपूर्ण संबंधाच्या जोरावर आपण या आव्हानांवर सहज मात करू असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाच्या तपासणीत चौकशी करण्यासाठी उद्योगपती विजय मल्ल्या, आयपीएलचे माजी आयुक्त ललित मोदी यांच्या प्रत्यार्पणाची मागणी भारतानं ब्रिटनकडे केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांच्यात द्विपक्षीय चर्चा झाल्यानंतर परराष्ट्र मंत्रालयानं जारी केलेल्या पत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. विजय मल्ल्या तसंच ललित मोदी यांनी ब्रिटनमध्ये आश्रय घेतला आहे. या दोघांवर आर्थिक फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. आपल्या जीवनात मूल्यांचा फार झपाट्यानं होत असलेला ऱ्हास अत्यंत चिंताजनक असल्याचं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. केंद्रीय दक्षता आयोगानं नवी दिल्लीत आयोजित केलेल्या जागरूकता सप्ताहाचा समारोप करताना ते बोलत होते. या देशातला सामान्य नागरिक प्रामाणिक आहे, पण व्यवस्था मात्र किडलेली असून ती सुधारणं हेच आपल्या पुढचं मोठं आव्हान आहे. व्यापक व्यापक जनकल्याण साधायचं असेल तर सगळा जीवनव्यवहार नैतिकतेनंच झाला पाहिजे असं सांगून पंतप्रधान म्हणाले की सरकारनं पारदर्शकपणे काम करावं ही अपेक्षा योग्य असून प्रमाणाबाहेरची गोपनीयता बऱ्याचदा घातक ठरते. बँक खातेदारांच्या खात्यात रकमेचं प्रत्यक्ष हस्तांतरण करणं आधार कार्डामुळे सोपं झाल्याचं पंतप्रधान म्हणाले. यामुळे छत्तीस हजार कोटी रुपयांची बचत झाल्याचं त्यांनी सांगितलं. तृतीय आणि चतुर्थ श्रेणीच्या कामगारांसाठी घेण्यात येणाऱ्या मुलाखती हे भ्रष्टाचाराचं मोठं कारण होतं. आता या मुलाखती आम्ही बंद केल्यानं भ्रष्टाचाराला काहीसा आळा बसल्याचं पंतप्रधान म्हणाले. एनडीटीव्ही हिंदी वृत्तवाहिनीवर घातलेल्या एक दिवसाच्या प्रक्षेपण बंदीला केंद्र सरकारनं काल स्थगिती दिली. पठाणकोट इथल्या हवाई दलाच्या तळावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचं वार्तांकन करताना संवेदनशील माहिती जाहीर केल्याचा ठपका एनडीटीव्हीवर ठेवण्यात आला आहे. अतिसंवेदनशील माहिती जाहीर केल्यामुळे त्याचा फायदा दहशतवाद्यांनी घेतला असता असं मंत्रालयाचं म्हणणं आहे.
एनडीटीव्हीच्या वरिष्ठांनी माहिती आणि प्रसारण मंत्रालयासमोर सरकारच्या निर्णयाच्या विरोधात अपील केलं आहे. त्यामुळे प्रक्षेपण बंदीला सध्या स्थगिती दिल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी ट्विटरद्वारे सांगितलं. काँग्रेस पक्ष विनाकारण या प्रकरणाचं राजकारण करत आहे. दहशतवादी दहशतवादी हल्ल्याच्या वार्तांकनाची नियमावली काँग्रेस सरकारच्या काळातच करण्यात आल्याचं नायडू यांनी सांगितलं. या प्रकरणाची आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. जम्मू काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यातल्या नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं केलेल्या गोळीबारात वीरमरण आलेले कोल्हापूरचे सुपुत्र नाईक राजेंद्र तुपारे यांच्या पार्थिव देहावर थोड्याच वेळापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगड तालुक्यातल्या कारवे या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी लष्कराकडून त्यांना मानवंदना देण्यात आली. तुपारे यांच्या कुटुंबियांना राज्य सरकारनं पंधरा लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. दरम्यान चंदगड तालुक्यातले सर्व व्यवहार आज बंद ठेवण्यात आले आहेत. संरक्षण मंत्रालयाच्या साधन सामुग्री खरेदीबाबत संरक्षण मंत्रालयानं नवीन धोरण तयार केलं आहे, ज्याद्वारे संशयास्पद व्यवहार करणाऱ्या कंपन्यांना काळ्या यादीमध्ये टाकण्याचं ठरवण्यात आलं आहे. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. याचबरोबर पन्नास हजार करोड रुपयांच्या त्र्याऐंशी लढाऊ विमानांच्या खरेदीला मंजुरी देण्यात आली. जम्मू काश्मीर इथं भारतीय नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून वारंवार होणाऱ्या शस्त्रसंधी उल्लंघनाच्या कारवायांमुळे इथल्या चारशे शाळा बंद ठेवण्यात आल्या आहेत. काही दिवसांपूर्वी दहशतवाद्यांकडून शाळा जाळण्याचे प्रकार घडले होते. या प्रकरणाचा तीव्र शब्दात निषेध करत यापुढे दहशतवाद्यांचे असे प्रयत्न हाणून पाडू असा विश्वास मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी व्यक्त केला आहे. पुढील आठवड्यापर्यंत या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं मुफ्ती यांनी स्पष्ट केलं. देशाच्या एकूण सेवा करात महाराष्ट्राचा हिस्सा वीस टक्के इतका आहे. त्यामुळे राज्यातले उद्योग व्यवसाय हे अधिक क्षमतेनं विकसित व्हावेत, इथल्या करदात्यांची करप्रदानाची क्षमता अधिक वाढावी आणि जीएसटी लागू करताना उद्योग व्यापाऱ्यांच्या अडचणी येऊ नयेत अशी शासनाचीही भूमिका असून त्यादृष्टीनं करप्रणालीची बांधणी सुरू असल्याची माहिती वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. Metal and stainless steel merchant association अर्थात मासमाच्या वतीनं आयोजित दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते.
एक राष्ट्र एक कर प्रणाली हे जीएसटीचे एक वैशिष्ट्य असून यातून मेक इन इंडिया वन ही संकल्पना साकारली जाणार आहे, असंही मुनगंटीवार म्हणाले. मुनगंटीवार यांच्या हस्ते मास्मा स्टील आयकॉन पुरस्कार आणि मास्मा एक्सलन्स इन स्टील पुरस्कारांचं यावेळी वितरण करण्यात आलं. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्तविभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत दुसऱ्या टप्प्यातल्या रस्त्यांच्या कामांचे प्रस्ताव पंधरा नोव्हेंबरपर्यंत सादर करून तीस नोव्हेंबरपर्यंत निविदा पूर्ण करावी, असे निर्देश ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात आयोजित आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना हा राज्याचा एक महत्त्वाचा कार्यक्रम असून रस्त्यांची कामं गुणवत्तापूर्ण आणि वेळेत होण्यासाठी सर्व अभियंत्यांनी गांभीर्यानं काम करून आपल्या विभागाचे प्रस्ताव निर्धारित वेळेत पाठवावेत. प्रस्ताव वेळेत प्राप्त न झाल्यास अधीक्षक आणि अभियंते जबाबदार राहतील, असंही मुंडे यांनी सांगितलं. विकासकामं करत असताना ऐतिहासिक वास्तूंवर अनेकदा गंडांतर येतं. या वास्तूंशी तिथल्या स्थानिकांचा जिव्हाळ्याचा संबंध असतो. त्यामुळे विकास करण्याबरोबरच ऐतिहासिक वास्तूंचं जतन व्हावं अशी मागणी जोर धरू लागते.
रायगड जिल्हा हा इतिहासाची साक्ष देतो. याच जिल्ह्यातल्या उरण तालुक्यातल्या उलवे इथल्या वाघोलीचा वाडा इथं सुमारे दोन हजार वर्ष जुन्या बौद्ध लेण्या आहेत. या बौद्धकालीन लेण्यांमधलं नक्षीकाम आजही पर्यटकांना आकर्षित करतं. या लेण्यांमध्ये स्थानिकांचं श्रद्धास्थान असलेलं केरुमाता या देवीचं मंदिर आहे. नवी मुंबई विमानतळासाठी उलवे पनवेलच्या हद्दीतल्या खाजगी आणि सरकारी जमिनींचं संपादन सिडकोकडून केलं जातंय. या भूसंपादनामुळे केरुमाता मंदिर आणि दापोली इथल्या राणूमाता बौद्ध लेण्या इतिहास जमा होण्याच्या मार्गावर आहेत. बौद्ध लेण्यांची सुरक्षा आणि संवर्धनासाठी जिल्हा प्रशासनानं पुढाकार घ्यावा, तसंच देवीचं मंदिर पाडू नये अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.
हे अडीच हजार वर्षापूर्वी रायगड गॅजेटमध्ये या मंदिराची नोंद झाली बौद्ध लेणी म्हणून. हे वाचवण्यासाठी सरकारकडे काही नकाशे वगैरे काही पुरावे उपलब्ध असतील तर आमच्या गावपर् गावकऱ्यांपर्यंत ते पोचवावे आणि हा हे याचं संवर्धन करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न गावकऱ्यांचा असेल.
या ऐतिहासिक बौद्ध लेणींच्या संवर्धनासाठी तलाठी, तहसीलदार, भूमिलेख आणि पुरातत्व विभागातर्फे त्यांचं सर्वेक्षण आणि पंचनामे करावेत, तसंच याबाबत नकाशे तयार करून या नष्ट होत असलेल्या लेण्यांचं संवर्धन व्हावं यासाठी नागरिक प्रयत्न करत आहेत.
एअरपोर्ट बनतंय तर ह्याच्यासाठी काहीतरी संरक्षणात्मक ह्याला ही ही फक्त वास्तू सोडून ही वास्तू सोडून बाकी सगळ्या गोष्टी जायला लोक इथले नागरिक सुद्धा तयार आहेत, पण हे मंदिर न हटावं एवढीच इच्छा आहे आमची, बाकी आम्हाला काहीच नको आहे.
पनवेलच्या नायब तहसीलदार गोसावी यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी या लेण्यांबद्दल आपल्याला काहीच माहीत नसल्याचं सांगितलं. तसंच जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कोणताही आदेश प्राप्त झाला नसल्याचं ते म्हणाले. इतिहासाची ही पानं मिटली जाऊ नयेत यासाठी स्थानिक नागरिकांचा लढा सुरूच आहे.
राज्यातल्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातल्या ई फेरफार नोंदीचं काम एकतीस डिसेंबरपूर्वी पूर्ण करावं असे निर्देश महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. महाराष्ट्र राज्य तलाठी महासंघाच्या मागण्यांबाबत आढावा घेण्यासाठी पाटील यांनी मुंबईत राज्यातले सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला. ई फेरफार नोंदीचं काम वेळेत पूर्ण होण्यासाठी तहसीलदार यांनी ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी उपाययोजना कराव्यात अशी सूचनाही दिली. जिल्हा वार्षिक योजनेतून तलाठ्यांना लॅपटॉप आणि प्रिंटर मिळणार असल्याचंही पाटील यांनी सांगितलं. पाण्याच्या मुद्द्यावरून राज्या-राज्यात होणारा संघर्ष टाळायचा असेल तर उपलब्ध पाण्याची अचूक आकडेवारी मिळवून त्याचं सुयोग्य व्यवस्थापन करण्याची गरज आहे, असं केंद्रीय जलस्रोत खात्याचे विशेष कार्य अधिकारी अमरजित सिंग यांनी म्हटलं आहे. केंद्रीय जल आणि विद्युत संशोधन केंद्रातर्फे एकात्मिक जलस्रोत व्यवस्थापन या विषयावर पुण्यात दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. या चर्चासत्राचं सिंग यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्र सरकारतर्फे राबवण्यात येणारा हा छत्तीस हजार कोटी रुपयांचा राष्ट्रीय जलशक्ती प्रकल्प येत्या आठ वर्षात पूर्णत्वास नेला जाईल अशी माहितीही सिंग यांनी यावेळी दिली. या प्रकल्पासाठी जागतिक बँकेचं सहाय्य लाभणार आहे. विविध विभागातल्या अधिकाऱ्यांसह देश-विदेशातले सुमारे चारशे जलतज्ज्ञ या चर्चासत्राला उपस्थित आहेत. आणि आता हवामान वृत्त. राज्यातल्या काही भागात थंडीची चाहूल लागली असून नाशिक इथं दहा अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. संपूर्ण जगाचं लक्ष असलेल्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची महत्त्वपूर्ण निवडणूक होणार आज. हिलरी क्लिंटन या ट्रम्प यांच्यापेक्षा चार टक्क्यांनी आघाडीवर असल्याचा वॉशिंग्टन पोस्टचा दावा.
भारत ब्रिटन दरम्यान बौद्धिक संपदा, व्यापार, सुविधा, सायबर गुन्हेगारी आणि इतर काही महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. दिवाळखोर उद्योगपती विजय मल्ल्या तसंच आयपीएलचे माजी आयुक्त ललित मोदी यांच्या प्रत्यार्पणाची भारतानं केली ब्रिटनकडे मागणी. जीवनमूल्यांचा झपाट्यानं होत असलेला ऱ्हास ही अत्यंत चिंताजनक बाब असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. संरक्षण मंत्रालयाच्या साधनसामुग्री खरेदीबाबत संबंधित मंत्रालयाकडून नवीन धोरणाची आखणी, संशयास्पद व्यवहार करणाऱ्या कंपन्या जाणार काळ्या यादीत. नियंत्रण रेषेवर पाकिस्तान करत असलेल्या कुरापतींमुळे काश्मीरमधल्या चारशे शाळा बंद. एनडीटीव्ही हिंदी वृत्तवाहिनीवर घातलेल्या एक दिवसाच्या प्रक्षेपण बंदीला केंद्राची स्थगिती. शहीद राजेंद्र तुपारे यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात कारवे इथे अंत्यसंस्कार. तुपारेंच्या कुटुंबियांना राज्य शासनाकडून पंधरा लाखांची आर्थिक मदत जाहीर. आणि राज्याच्या अनेक भागात थंडीची चाहूल, नाशिकचं तापमान दहा अंश सेल्सिअसपर्यंत घसरलं. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.